नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम शरद ताकटे, ANAND AGRO CAREचा प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवाजी तरंगे इंदापूर तालुक्यातील शेतकरी आहेत, तर यांच्याकडे आलेलो आहोत. यांनी त्यांच्या पेरूच्या प्लॉटसाठी मर रोगासाठी डॉक्टर बॅक्टोस डर्मस 4K, त्याचबरोबर त्यांना निमॅटोडची पण समस्या दिसून येत होती, तर निमॅटोडच्या समस्येसाठी त्यांनी डॉक्टर बॅक्टोस निमोज 4K हे आपले प्रॉडक्ट वापरले आहेत. तर याच्याबद्दल त्यांना कसा अनुभव आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्ते. आपण हे 2 एकराच्या प्लॉटसाठी निमोज आणि डर्मोज हे दोन्ही औषधं वापरलेली आहेत. साधारणतः झाड पिवळं पडणे किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव यासाठी झाडाची मुळी चालत नव्हती, त्यामुळे आपण हे निमोज आणि डर्मोज हे वापरलेलं आहे. साधारणतः 2 वेळा आपण ह्याला ड्रिचिंग दिलेली आहे, त्यामुळे हा प्लॉट एकदम उत्तम आहे. आणि हे उत्तम दिसण्याचं कारण म्हणजे झाडाची कॅनॉपीच दाखवते की झाड कसं आहे, सदृढ आहे का निरोगी आहे हे. पण हे एकदम प्रभावी औषध ह्या सूत्रकृमीसाठी किंवा लिमॅटोडसाठी प्रभावी ठरले आहे, त्यामुळे आपण ह्या औषधाबाबत समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पण जर निमॅटोडची समस्या त्याचबरोबर मर रोगाची समस्या जाणून येत असेल तर आपल्याला एकरी 1 किलो डॉक्टर बॅक्टोज निमोज आणि 1 किलो डॉक्टर बॅक्टोज डर्मस अशा प्रकारची ड्रिचिंग करायची आहे. धन्यवाद.